स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हनुमान जन्मोत्सव हे उपाय करा, अन्न आणि संपत्तीचा भंडारा आहे. सनातन धर्मात हनुमान जयंती मोठ्या उत्सवात आणि भक्तीने साजरी केली जाते. कलियुगाचे देव म्हणून ओळखला जाणारा भगवान राम यांचा परमभक्त बजरंगबली यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला झाला. या दिवशी हनुमान भक्त उपवास करतात आणि देशभरात अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करतात. बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हनुमान जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी जगभरात हनुमानजीची पूर्ण विधिपूर्वक पूजा केली जाते. यामुळे भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि इच्छित निकाल मिळेल. याशिवाय हनुमान जयंतीला काही उपाय आहेत जे केल्यास फायदे मिळतील. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हनुमान जन्मोत्सव कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे सांगू आणि त्यासोबतच तुम्हाला अशी काही खास उपायाबद्दल सांगू जे केल्यास तुम्हाला फायदा होईल. परंतु त्याआधी जर तुम्हाला हनुमानजीचा आशीर्वाद तुमच्या तुमच्या सर्वांवर राहावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली नक्की लिहा. प्रथम आपण हनुमानाचा जन्मोत्सवाची तारीख काय आहे ते जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्यातील पौर्णिमेची तारीख तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन दोन ते चोवीस एप्रिल रोजी पहाटे पाच एक पर्यंत असेल. त्यामुळे हनुमान जयंतीचा पवित्र सण तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार. आता आपण हनुमान जन्मोत्सव शुभ मुहूर्ताबद्दल जाणून घेऊया. क्रमांक एक, पहिली शुभ काळ तेवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते नऊ तीन ते दुपारी एक अठ्ठावीसपर्यंत असेल. क्रमांक दोन, दुसरा शुभ काळ तेवीस एप्रिल रोजी रात्री आठ एकशे चव्वेचाळीस ते रात्री नऊ पस्तीसपर्यंत असेल. तिसरा क्रमांक ब्रह्ममुहूर्त तेवीस एप्रिल रोजी रोजी पहाटे चार दोन ते पाच चारपर्यंत असेल. चार क्रमांकाचे अभिजित मुहूर्त पहाटे अकरा त्रेपन्न ते बारा शेहेचाळीस दुपारी चालेल. चला आता जाणून घेऊया हनुमान जन्मोत्सव कोणता उपाय करावेत. क्रमांक एक, चोळ अर्पण करा. जेव्हा तुम्ही गंभीर संकटात अडकला असाल तेव्हा मंगळवारी, शनिवारी किंवा हनुमान जन्मोत्सवात त्याला चोळ अर्पण करा. चोळ अर्पण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही आणि जर कोणतेही संकट आले तर ते दूर होतात. जो व्यक्ती चोळ अर्पण करत राहतो त्याला त्यांच्या आयुष्यात भूत, पचाशीय, शनी आणि ग्रहाचे अडथळे, रोग आणि दुःख, न्यायालय, तरुण बंद बंधन, हत्या, संमोहन, भूतबाधा, घटना, अपघाती, कर्ज, ताण किंवा चिंता अशा कोणत्याही प्रकारच्या समस्याचा सामना करावा लागत नाही. क्रमांक दोन, पानाचा विडा, सुपारी. जर तुमच्या आयुष्यातील असे एखादे काम असेल जे तुम्ही करू शकत नसाल तर तुमच्या जबाबदारी हनुमानजींना जींवर सोपवा. यासाठी मंगळवार किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कोणत्याही मंदिरात पूजा केल्यानंतर त्यांना पान अर्पण करा. तुमचे काम पूर्ण होईल. क्रमांक तीन, पिठाचा दिवा. जर तुम्ही कर्जातून बुडलेले असाल तर पिठाच्या दिव्यात चमेलीचे तेल घाला, ते विड्याच्या पानावर ठेवा आणि ते पेटवा. अशा पाच पानावर पाच दिवे ठेवा आणि ते घेऊन हनुमानजीच्या मंदिरात ठेवा. या उपायाने शनीचा अडथळा देखील दूर होतो. क्रमांक चार, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या दुःखाने त्रास होत असेल तर नंतर अकरा पिंपळीचे पाने घ्या, ती स्वच्छ पाण्याने धुवा आणि त्यावर चंदन किंवा कुंकवाने भगवान रामाचे नाव लिहा. त्याची माळ बनवा आणि बजरंगबलीला ती घालायला लावा. असे केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील. पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. क्रमांक पाच, संपत्ती वाढवण्यासाठी केळीचा उपाय. केळीचे फळ बजरंगबलीला खूप प्रिय मानले जात आहे आणि ते नेहमी त्यांच्या नैवेद्यात ठेवले जातात. हनुमान जयंतीला केळीचा उपाय वापरणे देखील खूप प्रभावी मानले जाते. अकरा केळी घ्या, प्रत्येक केळीत एक लवंग घाला आणि बजरंगबलीला अर्पण केल्यानंतर ते प्रसादाच्या रूपातील मुलांना वाटून घ्या. असे केल्याने तुम्हाला हनुमानजींनी जींना आशीर्वाद मिळेल आणि तुमची समस्या दूर होतील. सहावा क्रमांक, एक नारळ घ्या आणि त्याच्या किमाई किमाई सिंदूर, माऊली आणि अक्षताने पूजा करा. नंतर तो हनुमानजीच्या मंदिरात अर्पण करा. तुम्हाला आर्थिक लाभ होईल. सातवा क्रमांक, ध्वजा देतो. कोणत्याही कामात यश मिळावे किंवा युद्धात विजय मिळावा म्हणून हनुमानजींना लाल किंवा भगवा ध्वजा अर्पण केला जातो. परंतु जर तुम्ही मंदिरात ध्वजा अर्पण केला तर तुमचा आधार वाढेल आणि तुम्ही प्रत्येक कामात प्रगती व्हाल. ध्वजा त्रिकोणी असावा, त्यावर भगवान रामाचे नाव लिहिलेले असावे. यामुळे मालमत्तेशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या सुटतील. हनुमान मंदिरातील ध्वजा दान केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. क्रमांक आठवा, रामाचे नाव अर्पण करा. हनुमानजींना देवाचे नाव खूप आवडते. भगवान श्रीरामाची पूजा केल्याने हनुमानजी खूप प्रसन्न होतात. पिंपळीच्या पानावर चमेलीचे तेल आणि सिंदुराने घालून रामाचे नाव लिहा आणि ते हनुमानजींना अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यापासून मुक्ती मिळेल. नंबर नऊ, लाडू. असे म्हणतात की हनुमानजींना लाडू खूप आवडतात. अशा परिस्थितीत जर त्यांना लाडू अर्पण केले तर तो लवकर प्रसन्न होतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर बराच काळ जर तुमच्या पदोन्नतीची शक्यता असेल, तुमची पदोन्नती अडकली असेल तर मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात बेसनाचे लाडू दान करा. यामुळे तुमच्यावर भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद येईल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला पदोन्नती मिळेल. क्रमांक दहा, संपत्ती वाढवण्यासाठी तुळशीची माळ अर्पण करा. पौराणिक मान्यतानुसार एकदा सीतेचे आई हनुमानजींना तुळशीचे पान खायला दिले, तेव्हाच त्यांची भूक भागली. म्हणून बजरंगबलीला अर्पण केलेले नैवेद्यात तुळशीचे उपस्थित अस अवश्य मानली जाते आणि त्याला तुळशीची माळ अर्पण केली जाते. हनुमान जयंतीला बजरंगबलीला तुळशीचा नैवेद्य दाखवला जातो. काळ्या हरभऱ्याची मा माळ अर्पण करा आणि त्या नैवेद्यात समावेश करा. क्रमांक अकरा, काळ्या हरभऱ्यासही उपाय. काळे हरभरे आणि बुंदी हे बजरंगबलीचे सर्वात आवडते मानले जातात. हनुमान जयंतीच्या आदल्या रात्री सव्वा किलो काळे हरभरे भिजावा भिजवा. हनुमान जय जयंतीच्या दिवशी हरभरे उकळा उकळा आणि ते सव्वा किलो बुंदी मिसळा आणि हनुमानजींना अर्पण करा. नंतर बजरंगबलीच्या मंदिरात जा, ते प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वाटून द्या. हा उपाय केल्याने हनुमानजी तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि ते आणि तुमचे आर्थिक त्रास दूर होतील. क्रमांक बारा, हनुमानजीच्या अभिषेक पूजेदरम्यान गंगाजलाने अभिषेक करा. हे केल्याने शुभ परिणाम देखील मिळतात. अभिषेक कोणत्याही प्रकारच्या शुद्ध पाण्याने करता येतो, परंतु जर तुम्ही त्यात थोडेसे गंगाजल मिसळले तर त्याचे शुभ परिणाम लवकर मिळतात. क्रमांक तीन, गुलाबाची फुले. ज्योतिषशास्त्रानुसार पूजादरम्यान हनुमानजींना कोणतेही फूल अर्पण करता येते, परंतु असे म्हटले जाते की गुलाबाचे फूल विशेष हनुमानजींना अर्पण केले जातात. शास्त्रानुसार हनुमानजींना प्रसन्न करण्यासाठी गुलाबाच्या फुलांचा हार अर्पण करण्याचे परंपरा आहे. यामुळे हनुमानजीने लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. क्रमांक चौदा, हा उपाय तुम्हाला शनिदोषापासून आराम देईल. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी भगवान हनुमानला अगदी कागदी बदामासह लवंगाने भरलेले पान अर्पण करा. यानंतर अर्धे बदाम काळ्या कपड्यात बांधा. नंतर ते घराच्या दक्षिण बाजूला लपवा आणि कोणीही ते पाहू नये याची खात्री करा. यानंतर दुसऱ्या दिवशी कोणत्याही शनी मंदिरात डा टाकून दिवा ठेवा. असे केल्याने तुम्हाला शनिदेवापासून आराम मिळेल आणि तुमचे सर्वात का सर्व कामे पूर्ण होऊ लागते. क्रमांक पंधरा, जर तुम्ही हनुमान जयंतीला कोणते हनुमान मंदिराच्या छतावर लाल झेंडा लावला तर हा उपाय तुमच्या सर्व समस्या दूर करू शकतो. क्रमांक सोळा, जीवनातील सर्व समस्यापासून मुक्त मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमान मंदिरात जा आणि तूप किंवा तेलाचा दिवा लावा. नंतर तेथे बसून अकरा वेळा हनुमान चालिसा पठण करा. असे केल्याने भगवान हनुमान प्रसन्न होतील आणि तुमच्या तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतील. क्रमांक सतरा, कुंडलीत दोष दूर करण्यासाठी हनुमान जयंतीला हनुमान मंदिरात जा आणि अकरा दाणे उडीद, सिंदूर, चमेलीचे तेल, फूल, प्रसाद इत्यादी अर्पण करा. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करा, ते फायदेशीर ठरेल. क्रमांक अठरा, सर्व त्रासापासून मुक्त मिळवण्यासाठी हनुमान जयंतीला पारापासून बनवलेले भगवान हनुमानजीची पूजा करा आणि रामदूताय रामदूताय नमः म्हणा. रुद्राक्षाची माळ वापरून मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. क्रमांक एकोणीस, मोहरीच्या तेलात एक लवंग टाका आणि हनुमानजीची आरती करा. तुमच्या समस्या दूर होतील आणि तुम्हाला पैसेही मिळतील.